गो क्रेझी इंडोर प्ले झोन मध्ये आलेलो आहोत. इथं तुम्ही मुलांना खेळण्यासाठी घेऊन येऊ शकता. आता याचं लोकेशन आहे हडपसर डीपी रोड, हॉटेल मार्तंड किंवा जयमल्हारच्या जवळ आणि विठ्ठल तुपे स्कूलच्या अगदी समोर. स्क्रीनवर मी ऍड्रेस आणि फोन नंबर दिलेला आहे, तुम्ही डायरेक्ट त्यांच्याकडून लोकेशन पण मागू शकता. गाडीतळ किंवा अमनोरा पासून अगदी 5 मिनिटाच्या अंतरावर आहे. पार्किंगची सोय आहे, म्हणजे फोर व्हीलर, टू व्हीलर तुम्ही इथं येऊन इथं आणू शकता. पार्किंगची व्यवस्थित सोय केलेली आहे. इथे आणल्यानंतर मुलांच्या पूर्ण सेफ्टीचा विचार त्यांनी केलेला आहे. त्यांचं जे प्लॅनिंग आहे गेम्सचं ते पूर्ण अगदी व्यवस्थित असणार आहे. स्टाफ मेंबर असणार आहे प्रत्येक मुलांच्या सोबत. यासोबत मुलांना भूक लागली तर कॅफे कॉर्नर केलेला आहे, जिथं मुलांच्या नाश्त्याची सोय केलेली आहे. जर लहान मुलं असतील तर त्यांना खास फ्रुट्सची सुद्धा त्यांनी इथं सोय केलेली आहे. पॅरेंट्ससाठी चहा, कॉफी, नाश्त्याची सोय असणार आहे. वर्किंग सेक्शन एक ठेवलेला आहे. वर्क सेक्शन मध्ये काय होतं की वायफायची सोय असल्यामुळे तुम्ही जर काम करत करत इथं मुलांना खेळण्यासाठी घेऊन आला तुमच्या सोयीनुसार तरी चालतं. स्टाफ तुमच्या मुलांच्याकडे लक्ष ठेवतील आणि तुम्ही काम करत मुलांना बघू शकता. टॉयलेटच्या आतच सोय केलेली आहे. याच प्रकारे ऊन, वारा, पाऊस या सर्वांचा मुलांवर कोणताही परिणाम होणार नाही याची त्यांनी पूर्ण दक्षता घेतली. आता उन्हाळ्यासाठी खास त्यांनी आतमध्ये एसी बसवले, ज्यामुळे गरम होणं, इरिटेशन होणं असं काही आतमध्ये खेळताना होत नाही. तुमच्या टाइमनुसार तुम्ही इथं येऊ शकता. बाहेर कुठेही तुम्हाला जायचं असेल तर त्यांचा टाइम बघून तुम्हाला जावं लागतं, तर तुम्ही कोणत्याही दिवसभरात कोणत्याही वेळेमध्ये इथं येऊ शकणार आहात. जर आता तुमच्या मुलाला बजेट फ्रेंडली पॅकेज हवं असेल तर मंथली पॅकेज सुद्धा आपल्या इथं अवेलेबल आहे. आपल्या इथं बर्थडे पार्टी सुद्धा तुम्ही करू शकता, ज्यामुळे मुलांसोबत येणाऱ्या बाकी सर्व मुलांना खेळण्याची सोय केलेली आहे. आतमध्ये नाश्त्याची सोय दिलेली असणार आहे. 3 तासाचा पिरियड असणार आहे, त्या पिरियडमध्ये आतमध्ये बाकी कोणतेही मेंबर येत नाही. तुम्हाला तुमचाच छान असं पार्टी एन्जॉय करता येते. यासोबतच जर तुमचं स्कूल असेल तर स्कूलची ट्रिप सुद्धा तुम्ही इथं आणू शकता. मुलांच्या शारीरिक आणि मानसिक विचाराचा विचार करून इथे गेम्स ठेवलेले आहेत. म्हणजे फक्त शारीरिक गेम नाही तर मानसिक गेम सुद्धा आहेत, ज्यामुळे मुलांची पूर्ण सर्वांगीण विकासाची डेव्हलपमेंट होते याचा विचार केलेला आहे. तर नक्की तुम्ही इथं मुलांना घेऊन या असं मला वाटतं आणि जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा, ज्यामुळे त्यांना हा प्ले झोनची माहिती मिळेल.
म्हणलं तर आपण डीपी रोडवरती आहोत. डीपी रोडमध्ये इथे गाडीतळपासून फक्त 2 मिनिटाच्या अंतरावरती आणि अमनोरा मॉलपासून म्हटलं तर हा अगदी 5 मिनिटाच्या अंतरावरती.
मार्तंड हॉटेल मला वाटतं जय मल्हारच्या लाईन मध्ये, म्हणजे अगदी आपली हडपसरची खाऊ गल्ली.
मार्तंड हॉटेलच्या लाईनमध्ये, मार्तंड जय मल्हारच्या लाईनमध्ये, बरोबर. त्या खाऊ गल्लीमध्ये आम्ही हे एक स्टार्टअप चालू केलेला आहे. तिथे मुलांना छान खेळण्याची सोय आहे. आपले पॅकेजेस पण एकदम नॉमिनल आहेत. त्याच्यामध्ये 175पासून चालू होतात आणि अनलिमिटेड टाईम आपण खेळू शकतो. अनलिमिटेडसाठी घेतला तर फक्त 500 रुपयापर्यंत तुम्हाला मिळतात.
म्हणजे अगदी सर्वसामान्य फॅमिलीपासून सगळ्यांना परवडेल असं आहे आणि खेळण्यासाठी आहे.
त्याच्यामध्ये सगळ्यांना परवडेल असं.
नमस्ते, मी मंजुश्री अजित पिसाळ. माझ्या मुलाचं नाव अभिमन्यू आहे. तो 4 वर्षांचा आहे. मी हडपसरमध्येच राहते. तर आमच्या इथं मेन प्रॉब्लेम म्हणजे आमच्या इथं मुलांना खाली खेळायला जास्त ॲम्युनिटीज नाही आहेत. त्यामुळे तो दर शनिवार रविवारी त्याला वाटतं कुठंतरी जाऊन खेळावं, छान मुलांच्यासोबत, त्याच्या वयाच्या मुलांच्यासोबत वेळ घालवावा. तर त्या केसमध्ये गो क्रेझी हे आमच्यासाठी खूप छान सेफेस्ट आहे. इथं आल्यावर आम्ही निवांत बसून त्याच्याकडे फक्त बघू शकतो की हा तो छान खेळतोय, म्हणजे अशी काळजी करण्याची काही गरज नाही, लागण्याचा वगैरे काही प्रश्न नाही आहे. आणि तो स्वतःहून आम्हाला दर शनिवार रविवार सजेस्ट करतो की आता वेळ आहे, चला आपण गोक्रेझीला जाऊयात, छान खेळूयात. आणि छान आहे. त्यानं तो इथं आल्यापासून छान मित्र बनवायला शिकला, शेअरिंग शिकला, तो छान एन्जॉय करतो आणि दमतो तो, दमल्यावर तो छान जेवण करतो आणि छान झोपतो.
1 मंथ हो गया.
हाँ,
तर एक महिन्यापासून येता, तुम्हाला काय एक्सपिरियन्स आला की तुम्ही इथे येताय? तुम्हाला येण्याचं कारण?
बहुत ही अच्छा एक्सपीरियंस रहा यहाँ पे। सबसे अच्छी बात यहाँ की ये है कि ये स्पेस बच्चों के हिसाब से ना तो बहुत छोटा है ना ही बहुत बड़ा है। बच्चे हमारे सामने रहते हैं, हम उनको अच्छे से देख सकते हैं जब वो एक्टिविटीज़ कर रहे हैं। तो यहाँ पे स्टाफ काफ़ी फ्रेंडली है, काफ़ी कंफर्टेबल फील कराते हैं वो बच्चों को। यहाँ पे उन्होंने सुपरवाइजिंग के लिए भी रखा हुआ है, तो हम लोग यहाँ पे आराम से बैठ सकते हैं। तो वहाँ बच्चों के लिए वो केयर अच्छे से करते हैं। और इसके अलावा यहाँ प्लान्स बहुत अच्छे अवेलेबल हैं, तो काफ़ी बजट फ्रेंडली स्पेस है ये।
अच्छा, फिर आपको बजट फ्रेंडली भी लगता है. उसके साथ और क्या क्या फैसिलिटीज है यहाँ पे आपको जो मालूम है?
फ्रूट्स वगैरह भी जो इजीली अवेलेबल है आपको बच्चों के हिसाब से, as per your requirement you will get food और हेल्दी फूड है। अगर आपको कुछ फ्रूट्स वगैरह चाहिए बच्चों के लिए तो you will get easily here.
Fruits भी आ रहते हैं यहाँ पे.
एग्जैक्टली.
या अभी यहाँ पे फ्रूट्स भी अवेलेबल हैं और my baby loves popcorns a lot. Sometimes I order bread cheese also. My baby is very comfortable with the food also. तो मुझे घर से उसके लिए टिफ़िन काफ़ी trust मतलब
Mental, physical और हेल्थ कॉन्शियस स्पेस है, तो इजीली आपको फूड भी मिलेगा, मेंटल स्पेस भी आपका अच्छा हो जाएगा बच्चे का कि mentally he will be prepare.
अच्छा.
जैसे अभी हमारा बच्चा 2 साल का है तो वो इजीली ग्रैब कर पा रहा है चीज़ें, चढ़ रहा है, उतर रहा है, तो अच्छी फिजिकल एक्टिविटीज़ अच्छी खासी है उसकी और खाना भी अच्छा मिल रहा है यहाँ पे और एम्बियंस वगैरह भी अच्छा बनाया है, बच्चे फ्रेंडली है।
हाँ. ओके.
तो अब अगर आप उस सेक्शन में देखोगे तो ईजिली आपको मिलेगा कि पजल्स वगैरह भी हैं।
अच्छा. जो
पजल्स वगैरह भी बच्चे का जो ब्रेन डेवलपमेंट है वो बहुत अच्छा होता है यहाँ पे।
ओके.
यहाँ पे फिजिकल एक्टिविटीज़ और मेंटल एक्टिविटीज़ दोनों का ध्यान रख के सेटअप बनाया गया है।
अच्छा.
मोटर एक्टिविटीज़ जो होती है चीज़ों को पकड़ने की, चढ़ने की, तो उनके ब्रेन और उनके बॉडी डेवलपमेंट के लिए बहुत ही अच्छा है।
अच्छा, म्हणजे
नमस्ते, माझं नाव गणेश पाटील.
मी लास्ट 6 मंथपासून इथे येतो माझ्या मुलाला अभिवासला घेऊन खेळायला. तर मग इथं खूप आम्हाला छान एक्सपिरियन्स मिळाला. म्हणजे एक टेन्शन फ्री प्लेस आहे इथं, की जिथे तुम्ही म्हणजे एक मुलाला चांगली जागा खेळण्यासाठी, बऱ्याचशा ॲक्टिव्हिटीज आहेत आणि म्हणजे मी माझं इथं बसून कामसुद्धा करू शकतो, म्हणजे टेन्शन फ्रीली, की बाबा मला बघायची गरज नाही की माझा मुलगा इथे काय करतोय काय नाही.
ओके.
आणि इथला स्टाफसुद्धा खूप कोऑपरेटिव्ह आहे. आणि म्हणजे जसं मला इथे एक्सपिरियन्स आला तसं म्हणजे आम्ही विकेंड्स किंवा डेली जसे त्याला आवड आहे तसं मग आम्ही त्याला घेऊन येतोय.
अच्छा, म्हणजे मुलं जसं म्हणतील त्या पद्धतीने तुम्ही त्याला घेऊन येता.
आणि बदलेलं हां, आणि एक.